नमस्कार, MarathiUpdateGuru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. MH B.Ed CET संदर्भात अगदी खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत म्हणजे CETपासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत प्रॉपर माहितीपर व्हिडिओ आणि सर्व जे कॅन्डिडेट आहेत तर यांना खात्रीशीर मदत आपल्या चॅनलमार्फत केली जाते. अनेक जे कॅन्डिडेट आहेत तर यांना B.Ed CET करायची आहे. साधारणतः अपेक्षित होतं की मागच्या वर्षी साधारणतः 28 डिसेंबरपासून हे फॉर्म सुरू झाले होते, पण अजून देखील इतर ज्या CET आहे तर सिक्वेन्सप्रमाणे हे फॉर्म सुरू होत असतात. त्यामुळे CET पोर्टलवरती अजून देखील कोणत्या CETचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे अपेक्षित धरूया आता की डिसेंबरच्या शेवटच्याच 2 ते 3 दिवसांमध्ये 28 तारखेनंतर फॉर्म सुरू होऊ शकतात किंवा जानेवारी महिना या फॉर्मला उजाडू शकतो. तर यावेळी CET सेलमार्फत जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे तर यासाठी उशीर झालेला आहे. त्यामुळे शक्यतो जे फॉर्म नोंदणी आहे ती जानेवारी महिन्यापासूनच सुरू होण्याची शक्यता आहे. नोटिफिकेशन तर 28 तारखेपासून इतर CET आहे त्याच्यामध्ये MBA CET असेल, MHT CET असेल तर यांचं रजिस्ट्रेशन सुरुवातीला होतं आणि त्याच्यानंतर B.Ed CETचे आणि त्याच्यानंतर B.Ed CET registration होत असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एकतर फॉर्म आहे ते 28 तारखेच्या आसपास सुरू होऊ शकतात आणि नाहीच झाले तर जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून संपूर्ण जानेवारी महिना या रजिस्ट्रेशनसाठी वापरला जाणार आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट आहे. तर B.Ed CET संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती दिले जातात. B.Ed CETसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती याचा माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यापूर्वीच अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आता राहिला प्रश्न B.Ed 1 वर्षाचा असणार आहे की 2 वर्षाचं. सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार B.Ed हे 2च वर्षाचं राहणार आहे आणि या संदर्भात ज्यावेळी स्पेशल नोटीस किंवा स्पेशल GR पोर्टलवरती येईल त्याचवेळी 1 वर्षाचं जे B.Ed आहे या संदर्भात तथ्यता देता येणार आहे. त्यामुळे तुर्तास 1 वर्षाचं B.Ed सुरू होण्यासाठीचे जे नोटीस आहेत, GR आहे ते अजून आलेले नाही आहेत. त्यामुळे जोपर्यंत CETची प्रोसेस ऑनलाईन नोंदणीची सुरू होत नाही आहे तोपर्यंत या संदर्भात काहीही अपडेट देता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील B.Ed candidate धारक आहेत यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. याचबरोबर अपार ID कसं काढायचं तर याचा देखील माहितीपर व्हिडिओ यापूर्वी अपलोड करण्यात आलेला आहे, आपल्या चॅनलवरचा पाहून घ्या. कारण का अपार ID compulsory आणि आधार अपडेट प्रोसेस कंपल्सरी B.Ed ॲडमिशनसाठी इतर CETच्या ॲडमिशनसाठी लागणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत ज्यांना B.Ed करायचं आहे अशा कॅन्डिडेटपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या MarathiUpdateGuru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.